खत व्यवस्थापनासाठी लागणारी योग्य माहिती agrimations आपल्यासाठी या व्हिडिओ शृंखलेद्वारा घेऊन येत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रीमेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण फर्टिगेशन संबंधी असणाऱ्या विविध तांत्रिक बाबीवर नेहमीच चर्चा करत आलेलो आहे. आज आपण इथे जे महत्त्वाचं बोलणार आहे ते म्हणजे फर्टिगेशन, इरिगेशन आणि सॉईल मॅनेजमेंट यामध्ये टी डी एसचं असणारं महत्त्व. बऱ्याचदा आपण टी डी एस जर जास्त असली तर पिकांच्या वाढीसाठी ती योग्य नसते. मोर स्पेसिफिक जर बोलायचं झालं तर फर्टिगेशनसाठी ती योग्य नसते किंवा जर टी डी एस जास्त असेल तर खतांची उचल होत नाही, असे विविध गोष्टी आपण याच्यावर बोलत असतो. पण नेमकी टी डी एस म्हणजे काय किंवा टी डी एस हा काय प्रकार आहे हे जर समजून घ्यायचं झालं तर आपण थोडक्यात या छोट्याशा व्हिडिओच्या मार्फत समजून घेऊया. टी डी एसचं जे लॉंग फॉर्म आहे ते म्हणजे टोटल डिझॉल्व सॉलिड्स आणि टी डी एस ही पी पी एम म्हणजे पार्ट्स पर मिलियन या एककाद्वारे मोजली जाते. टी डी एस मोजत असताना आपल्याकडे एक टी डी एस मीटर किंवा ई सी मीटर ज्याला आपण म्हणतो ते असणं गरजेचं आहे. आणि जेव्हाही आपण पाण्याची टी डी एस मोजत असतो तर पाण्याचा सॅम्पल तुम्ही कलेक्ट करू शकता आणि त्या पाण्याच्या सॅम्पलमध्ये टी डी एस मीटर हे बुडवले असता तुम्हाला व्हॅल्यू ही T D S P P एममध्ये मिळेल. बऱ्याचदा बोलताना असं बोललं जातं की माझ्या पाण्याचा पी पी एम बारा हजार पी पी एम आहे, पंधरा हजार पी पी एम आहे. तर मित्रांनो, हा एक गैरसमज आहे. टी डी एस ही नऊ हजार नऊशे नव्याण्णव इथपर्यंतच पोहोचली जाऊ शकते. जर टी डी एस ही दहा हजार असेल तर ती एक पर्सेंट असा होतो आणि पर्सेंटेजमध्ये टी डी एस मोजणं हे नंतर सुरू होतं किंवा साल्ट कॉन्सन्ट्रेशन हे पर्सेंटेजमध्ये मोजणं सुरू होतं. तर त्याच्यामुळे पी पी एम ही एक ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव या दरम्यानच नेहमी असते. आता टी डी एस आणि टोटल डिझॉल्व सॉलिड्स म्हणजे काय की अशा घटकांचं प्रमाण मोजणे जे पाण्यात विद्राव्य आहेत. मित्रांनो, पाण्यात विद्राव्य असलेल्या गोष्टींचं प्रमाण हे टी डी एसच्या स्वरूपात व्यक्त केलं जातं. जी गोष्ट पाण्यात विद्राव्य नाही ती टी डी एसला कॉन्ट्रीब्यूट करत नाही. फॉर एक्झाम्पल, एखादी गोष्ट कचरा किंवा घाण किंवा काही शेवाळ अशा पद्धतीच्या जर गोष्टी असतील तर त्या टी डी एसला कॉन्ट्रीब्यूट करत नाही. ज्या गोष्टी पाण्यात पूर्णपणे विद्राव्य आहेत त्याच गोष्टी आपल्याला टी डी एसमधून कळतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास जर एखाद्या पाण्याचा पृथक्करण अहवाल घेतला किंवा पाण्याचा अनालिसिस रिपोर्ट घेतला तर त्यामध्ये दिल्या गेलेलं जे पहिल्या दोन गोष्टी आहेत त्या म्हणजे पाण्याचा ई सी आणि पाण्याचा पी एच, ह्या दोन गोष्टी वगळता जितक्याही गोष्टी पाण्याच्या अहवालामध्ये तुम्हाला दिलेल्या आहे ह्या सर्व गोष्टी ह्या विद्राव्य स्वरूपातल्या आहेत आणि विद्राव्य स्वरूपातल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तिथे तपासल्या गेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे पाण्याच्या टी डी एसवर परिणाम होतो.
बऱ्याच लोकांचा असाही समज आहे की सोडियमने टी डी एसवर जास्त परिणाम होतो किंवा पोटॅशियमने कमी होतो किंवा फेरसने जास्त होतो. तर असं काहीच नसून ह्यांचं प्रमाण किती आहे त्याच्यानुसारच टी डी एस ही कॉन्ट्रीब्यूट केली जाते. पण एखादा घटक हा जास्त आहे किंवा कमी असला तरी तो टी डी एसला जास्त परिणामकारक आहे, तर अशातली कोणतीच गोष्ट नाही. ती गोष्ट बहुतेक ईशीशी संबंधित आहे आणि ते आपण पुढे बोलूया. आता टी डी एसमुळे होतं काय की जेव्हा एखाद्या पाण्याची टी डी एस जास्त असते तर तुम्हाला एक लक्षात घेतलं पाहिजे, खतांची विद्राव्यता ही टी डी एसमुळे सगळ्यात जास्त अफेक्ट होते. खतांची विद्राव्यता अफेक्ट होणे म्हणजे काय की जर समजा एखाद्या पाण्यामध्ये ऑलरेडीही काही क्षार हे विरघळलेले आहेत तर त्या पाण्याची अधिक क्षार म्हणजे खतं जेव्हा तुम्ही टाकत असतात, खतं ही टेक्निकली साल्ट्स आहेत आणि अधिक खतं जर तुम्ही टाकत असाल तर अशा हाय टी डी एसमध्ये तुम्हाला खतांची विद्राव्यता कमी होते. एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया, ती म्हणजे की जेव्हाही तुम्ही खारं पाणी असतं किंवा हेवी जड पाणी ज्याला म्हणतो आपण किंवा हाय टी डी एसचं पाणी असतं, अशा पाण्यामध्ये डाळ शिजत नाही किंवा अशा पाण्यामध्ये तुमचा साबणाचा फेस होत नाही, तर साबणाचा फेस होण्यासाठी तो साबण आधी त्या पाण्यामध्ये विरघळावा लागतो. पण ऑलरेडी तिथे जर क्षार असतील तर त्या साबणाला तिथे विरघळायसाठी जागाच नाहीये, त्याच्यामुळे त्याची विद्राव्यताच कमी असते, त्याच्यामुळे तो साबणाचा फेसच होतो. थोडक्यात तसंच खतांबद्दल होतं. जर पाण्यामध्ये आधीच टी डी एस जास्त असेल म्हणजे क्षार जास्त असतील तर त्यामध्ये खतांची विद्राव्यताच होत नाही आणि खतं न विरघळता तशीच राहून जातात आणि मग तिथे तुम्हाला जी खतं विद्राव्यच होत नाही तर मग तुम्हाला तिथे फर्टिगेशनमध्ये अडचण येऊ शकते. दुसरी आणखी गोष्ट अशी होते की जर ही खते म्हणजे पाण्याची टी डी एस ही कमी असेल, त्याच्यात खतं विद्राव्य होत असेल, पण जमिनीची टी डी एस जर जास्त असेल किंवा जमिनीमध्ये ऑलरेडी साल्ट्स जास्त असतील तर तुम्ही दिलेल्या साल्ट्समुळे आणखी जमिनीची टी डी एस वाढते आणि ही टी डी एस वाढल्यामुळे होतं काय की तुमच्या खतांचा अपटेक होत नाही, कारण की हाय टी डी एस असलेलं पाणी हे पिकांकडून उचललं जात नाही. त्याच्यासाठी एक रिव्हर्स ऑस्मॉसिस प्रक्रिया आहे, ती आपण ईसीच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. पण तुर्तास जर माझ्याकडे पाण्याची टी डी एस जास्त असेल तर मला त्यामध्ये खतांची विद्राव्यता ही कमी मिळणार आहे. त्याच्यामुळे मला जर अशा पद्धतीत खतं द्यायची आहे तर ती हळूवाररित्या आणि पाण्याच्या प्रत्येक थेंबात ही दिली गेली पाहिजे. सोप्या उदाहरणातून आपण समजूया की माझ्या पाण्याचा टी डी एस हा एक हजार पी पी एम एवढा आहे आणि माझ्या पाण्याची विद्राव्यतेची पात्रता किंवा माझ्या पाण्याच्या पिकांकडून शोषण घेण्याची पात्रता ही पंधराशे आहे आणि अशा ठिकाणी जर मी एखादं खत देत असेल आणि ज्या खतांमुळेच माझी टी डी एस ही शंभर पी पी एम होत असेल तर अशा ठिकाणी मला ती पाचशे पी पी एमच्या वर जाता कामा नये. आणि त्याच्यासाठी मी जर पाणी हे एका तासात देत असेल किंवा मी जर खत हे एका तासात देत असेल किंवा अर्ध्या तासात देत असेल तर ते सेम अमाऊंट ऑफ खत हे तुम्ही एकापेक्षा जास्त ते सेम अमाऊंट ऑफ खत तुम्ही काही काळासाठी दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याचं डायल्युशन चांगलं होईल आणि तुमचे जे पीपीएम लेवल्स आहेत हे कंट्रोलमध्ये राहतील. तर टीडीएस जर जास्त असेल तर तुम्हाला फर्टिगेशन प्रणालीचा वापर हा गरजेचा ठरतो. टीडीएस बद्दल असणारे काही भ्रम आणखी आहेत की ऍसिड डोजिंगने टीडीएस ही कमी होते, तर ऍसिड डोजिंगने टीडीएस कमी होत नाही. ऍसिड डोजिंग ही दुसऱ्या कारणासाठी वापरली जाते. कोणत्याही फिल्टरमुळे तुमची टीडीएस ही कमी होऊ शकत नाही, कारण की कोणताही फिल्टर हा पाण्यात ज्या गोष्टी अविद्राव्य आहे किंवा सबस्ट्रेट आहे तोच काढू शकतो. तुमच्या पाण्यातील विद्राव्य क्षार कोणताही फिल्टर काढू शकत नाही. तर अशाच विषयावर आणखी माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण वेगवेगळे विषय फर्टिगेशन क्षेत्रातले लवकरच घेऊन येतोय, तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब कराल अशी मी आशा करतो. धन्यवाद, नमस्कार.